ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मध्ये आपलं स्वागत आहे. मी Anees Ahmad पाव. आजचे ठळक बातम्या. वसमत तालुक्यातील पळसी येथे चोरट्यांनी घराच्या कुंडी कोंडा तोडून कपाटातील नगदी व सोन्याचे दा चांदीचे दागिने असा एकूण दोन लाख पंच्याण्णव हजार रुपयाच्या ऐवजी लंपास केला होता. स्थानिक गुन्हा शाखाच्या वतीने घरफोडीचा गुन्हा उघड करून आरोपीकडून साठ हजार रुपये नगदी, एक कार ज्याची किंमत दोन लाख रुपये असा एकूण दोन लाख साठ हजार रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच एका आरोपीस ताब्यात घेण्यात आला. वसमत तालुक्यातील पळसी येथे अठरा जानेवारी रोजी रात्री सोपान मंडे यांच्या घरी अज्ञात चोरट्यांनी घराचे मागील चॅनलचे गेटचे लॉक तोडून व घराच्या दरवाजाचा कोंडा तोडून आत प्रवेश केला होता. तसेच कपाटातील नगदी व सोन्याची चा चांदीचे दागिने असा दोन लाख पंच्याण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल चोरट्यांनी नेला होता. सदर प्रकरणी हट्टा पोलीस ठाण्याचे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर तपासी तपासात स्थानिक गुन्हा शाखाचे पोलीस निरीक्षक विकास पाटील यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजीश राजेश मालपिल्लू यांच्या पथकाने घटनास्थळी भेट देऊन तपासाची चक्र गतिमान केले. अवैध चार दिवसात सदरचा गुन्हा हा पळसी येथील सचिन मोहन शिंदे वय अठ्ठावीस यांनी त्याच्या इतर साथीदारामार्फत मिळून केल्याच्या निष्पन्न झाले. तपास पथकाने बावीस जानेवारी रोजी सापळा रचून आरोपी सचिन मोहन शिंदे याचा शिताफीने ताब्यात घेतले व विश्वास घेऊन विचारपूस करत त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली करून त्याच्यासोबत विशाल चव्हाण व योगेश पवार यांच्यासह मिळून केल्याची कबुली दिली. पोलिसी पथकाने गुन्ह्यात चोरी करून त्याचे हिस्सा हिस्स्याला आलेले साठ हजार रुपये नगदी तसेच एक चारचाकी वाहन कार ज्याची किंमत दोन लाख रुपये, दोन राड असे साहित्य जप्त करून आरोपीस पुढील तपास कमी हट्टा पोलीस ठाण्यात हजर केले. सदर कारवाई पोलीस अधीक्षक श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती अर्चना पाटील, स्थानिक गुन्हा शाखाचे पोलीस निरीक्षक विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश मालपिल्लू, पोलीस अंमलदार गजानन पोकळे, शेख बाबर, विठ्ठल काळे, गणेश लेकुडे, विठ्ठल कोळेकर, तुषार ठाकरे, दीपक पाटील यांनी केली. ए सेवनसाठी Anees Ahmad, Hingoli.